नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहूया बर्फी कशी बनवायची. इथं मी फुल क्रीम मलईचं दूध घेतलेलं आहे. त्याच्यातली मलाई अजिबात काढली नाही. दोन तीन दिवसाचं दूध आहे हे. ते आता पूर्ण तसंच मी मलईसहित गरम करायला ठेवणार आहे. गॅस चालू केला, आता गॅसवर दूध ठेवूया. हे बघा मलाई कशी वितळत आहे आणि याचं तूप तयार होत आहे. हे बघा केवढी मलाई आहे. मी मलाई अजिबात काढून नाही घेतली याच्यातली, चांगलं दूध आहे. आपण चांगल्या दुधाचंच डायरेक्टली मलाईसहित बर्फी बनवणार आहोत. तोपर्यंत आपण आता इथे बघू शकता मी कस्टर्ड पावडर दोन चमचे इथे अर्ध्या वाटी दुधात मी टाकणार आहे. इथे एक चमचा टाकला. हे दोन चमचे. इथे मी आता ते कस्टर्ड पावडर चांगलं असं हलवून घेणार आहे. चांगली पेस्ट तयार करायची, गुटुळे होऊ द्यायचे नाही त्याच्या.
हे बघा, अशा प्रकारे आपलं कस्टर्ड पावडर असं तयार झालं पाहिजे. हे आपण साईडला ठेवून देऊया. इथे मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. दुधाला आपल्याला असंच ढवळत राहायचे. हे बघा, सगळी मलाई वितळत आहे. तुम्ही ह्याचं फुटलेल्या दुधाचं सुद्धा असं बनवू शकता, पण त्यासाठी काय करायचं, फुटलेलं दूध असेल आणि त्याचा जर आंबट वास येत असेल ना, तर तुम्ही एक म्हणजे फुटलेलं दूध घ्यायचं आणि एक कपडा घ्यायचा, एक छोटं पातेलं घ्यायचं, पातेल्यावर कपडा ठेवायचा, कपड्यावर ते दूध आपण गाळून घ्यायचं आहे. आणि ते दूध गाळल्याच्या नंतर पुन्हा जर जास्त आंबट असेल तर आपल्याला चांगल्या पाण्याने ते कपड्यावर गाळलेल्या दुधावर आपल्याला पाणी ओतायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने दाबून दाबून त्याच्यातला आंबटपणा पूर्ण काढून घ्यायचा आहे. अशा तऱ्हेने आपल्याला दोन चार वेळेस धुवून काढायचे ते आंबटपणा आणि मग तुम्ही त्याची बर्फी बनवू शकता, त्याचा वास नाहीसा झाल्यावर. आणि चांगलं दूध असेल तर तुम्ही सहजच बनवू शकता. मीडियम मीडियम फ्लेम ठेवायची आहे, थोडी वाढवायची आहे अधूनमधून आणि अधूनमधून कमी करायची आहे गॅसची फ्लेम. दुधाला पूर्ण गोठून घ्यायचे आपल्याला.
हे बघा, आपलं किती अर्धवट भ पातेलं होतं, तर आता अर्ध्याच्याही खाली गेले दूध, एवढं घट्ट झाले. तर आपण आता त्याच्यात अर्धी वाटी साखर टाकूया, थोडीशी इलायची पूड टाकूया आणि चांगलं सतत हलवूया आपण. याला घट्ट होईपर्यंत हलवायचं आहे. आता साखर सगळी वितळली आहे. आपण यामध्ये कस्टर्ड पावडर टाकून घेऊया. याला टाकायच्या अगोदर हलवून घ्यायचं आहे. हे बुडाला बसलेलं आहे याच्यात. तर आता बघा मोकळं झालं आहे. आपण याच्यात थोडं थोडं करून मिक्स करून घेऊया अशा तऱ्हेने.
आपण थोडंसं थोडा वेळ आणखीन हलवून घेऊया. हे बघा, घट्ट झालेलं आहे. आता आपण याच्या फ्रीजमध्ये याला थंड व्हायला ठेवूया. याच्या वड्या पाडून दाखवते मी. इथे मी एक ताट घेतलेला आहे. इथं मी साजूक तूप या ताटाला लावून घेत आहे. आता आपण हे या ताटामध्ये काढून घेऊया सगळं. किती मस्त असं झालेलं आहे. आता आपण ही प्लेट फ्रीजमध्ये ठेवूया आणि नंतर मी दाखवते तुम्हाला वड्या पाडून. तर आता आपण याच्या वड्या पाडून घेऊया. इथे मी अर्धा तास झाला फ्रीजमध्ये ठेवलं होतं. हे बघा, असं कट करूया आपण. हे बघा, आपली बर्फी रेडी आहे. तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. तुम्ही बर्फी केल्याच्या नंतर मला नक्की सांगा तुमची बर्फी कशी.